आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
मोहोळ तालुका सकल dhangar samaj वतीनं सोमवार दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता रस्ता रोकोचा आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी रस्ता रोकाचं नियोजन मोहोळ तालुक्याच्या सर सकल धनगर समाजाच्या वतीने करण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अकरा वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कार्यालय, आपले मोहोळ तालुक्याचे जे कार्यालय आहे तिथून आपल्याला निघून साडे अकरापर्यंत शुभम हॉटेलच्या समोर आणि पहिलं मार्केट यार्डाचं पहिलं जे गेट आहे त्या गेटच्या समोर त्या लोकेशनला हायवेला आपलं रस्ता रोकाचं आंदोलनाचं ठिकाण आपण ठरवलं आहे. हा राज्यव्यापी आंदोलन आहे. सर्व समाज बांधवांनी सर्व सर्व समाज नेत्याची नेत्यांनी आपल्याला आवाहन केलंय की राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं पाहिजे. सरकारला एक मेसेज गेला पाहिजे की सर्व dhangar samaj एकत्र झाला आहे आणि जे पंढरपूरला आपले सहा धनगर समाजाचे योद्धे बसले उपोषणाला, त्यांना पाठिंबा आणि सरकारला जाग येण्यासाठी हे आपल्याला रस्ता रोको आंदोलन मोठ्या प्रमाणात करत आहे. तर मी सर्व मोहोळ तालुक्यातील धनगर समाजाला विनंतीपूर्वक आवाहन करतो की की येणाऱ्या सोमवारी आपण सर्वजण अकरा वाजता इथं येऊ. या आंदोलनाचं स्वरूप आपण सर्वजण एकत्र आहोत आणि लवकरात लवकर सरकारनं आरक्षण लागू करावं याकरिता आपण या रस्ता रोकोला सर्वजण यावं अशी विनंती करतो.
गेले पंधरा दिवस झालं पंढरपूर येथे धनगर समाजाचे नेते व कार्यकर्ते यांनी एस टीचं सर्टिफिकेट मिळावं म्हणून पंधरा दिवस झालं आमरण उपोषण करतायत. तर या शासनाला जाग येण्यासाठी आमच्या संघर्ष समितीचे सम समितीच्या वतीने अख्ख्या महाराष्ट्रभर आंदोलने, रास्ता रोको, अनेक आंदोलनाच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यामध्ये, खेडेगावामध्ये या उपोषणाला एक सपोर्ट म्हणून आपण सर्वजण मिळून वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करून स्थानिक पोलीस स्टेशन, तहसीलदार कार्यालय यांना निवेदन देण्याचं ठरलेलं आहे. आत्तासुद्धा आम्ही एक पंधरा मिनिट झालं मोहोळ पोलीस स्टेशन, मोहोळ तहसीलदार यांना सोमवार दिनांक तिथे सोमवार तेवीस या रोजी सकाळी साडेबारा वाजता स्थळ नॅशनल हायवे सोलापूर पुणे या ठिकाणी मोहोळ तालुक्याच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्याचं नियोजन ठरलेलं आहे.
तेवीस.
तरी समाज बांधवांनी कुठलेही अनुचित प्रकार घडणार नाही, कुठलंही गालबोट लागणार नाही याची दक्षता घेऊन एक शांततेच्या हिशोबाने आपण आंदोलन करण्याचं ठरलेलं आहे.
मोहोळ तालुका सकल धनगर समाजाच्या वतीनं आज जे समाज बांधवांना मी एक विनंती करीत आहे की गेल्या चौदा दिवसापासून हे सहा जण आमरण उपोषणासाठी पंढरपूर येथे पांडुरंगाच्या दरबारामध्ये, महाराष्ट्र शासनाच्या दरबारामध्ये ते उपोषणासाठी बसलेले आहेत. धनगर समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये आरक्षण देऊनसुद्धा गेली सत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य या देशाला मिळूनसुद्धा धनगर समाजाला या राज्यकर्त्यांनी, या सत्ताधाऱ्यांनी आपल्या हक्काच्या आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे. कित्येक वेळा आंदोलनं झाली, मोर्चे झाले, अनेक जणांचा त्याग पाहिला तर तसं समाजाला इतकं वंचित ठेवण्यापासून, शिक्षणापासून, राजकारणापासून, समाजाच्या वेगवेगळ्या घटकांच्या लाभापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. म्हणून धनगर समाजातील तमाम धनगर समाजातील बांधवांना व ओबीसींना माझी नम्रतेची विनंती आहे की हे सहा जण जे उपोषणाला बसले आहेत त्यांनी आपला जीव टांगणीला लावलेला आहे. महाराष्ट्र शासन गेंड्याची कातडी पांघरून काम करत आहे. त्यांना ऐकू आणि त्यांना ऐक कानानं ऐकू येत नाही आणि डोळ्यानं दिसत नाही. दिसून सुद्धा ते बह आंधळे आहेत आणि ऐकून सुद्धा ते बहिरे आहेत. या सरकारला जाग आणण्यासाठी तमाम मोहोळ तालुक्यातील तमाम धनगर बांधवांना माझे हात जोडून नम्रतेची कळकळीची विनंती आहे. आपण सोमवार दिनांक तेवीस तारखेला रस्ता रोकोचं आंदोलन ठेवलेलं आहे. तमाम धनगर बांधवांनी आपल्या शंभर पिढ्यांना भविष्याने उज्ज्वल करायचं असेल तर एस टीच्या आरक्षणासाठी आपण रस्त्यावर उतरायची गरज आहे. म्हणून सर्वांना या ठिकाणी मी निमंत्रित करतो. मोहोळ तालुका सकल dhangar samaj जमात या सर्वांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी सोमवारी होणाऱ्या रस्ता रोकोमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं, एवढीच मी बोलतो आणि विनंती करतो.